पत्ता शासन झाले बेपत्ता. अशा शासनाचं करायचं काय? अशा शासनाचं करायचं काय? अशा शासनाचं करायचं काय? हम सब अरे हा
हम सब एक है, हम सब एक है.
हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
अरे अशा शासनाचं करायचं काय? अरे हम सब अरे एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता, हमारी युनियन, हमारी युनियन, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचा. अरे हम सब.
आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी राज्यव्यापी जो 24 तासाचा काम बंद आंदोलन पुकारलेला आहे, त्या आमच्या इतक्या वर्षाच्या राहिलेल्या मागण्या त्या शासन दरबारी लवकरात लवकर मान्य व्हाव्यात ह्यासाठी आपण या आजचं आंदोलन करीत आहोत. तर ह्याच्यामध्ये मुख्यतः BSc nursing, MSc nursing हे जे हायर एज्युकेशन घेतलेली मुलं मुली आहेत परिचर्या संवर्गातल्या, ह्यांच्या वर्षानुवर्ष म्हणजे जवळजवळ 18 वर्ष झाले ह्यांची पदोन्नती कुठंच काढलेली नाही आहे. त्यामुळे हॉस्पिटलचा जो BSc nursing staff केलेला आहे तो नर्सिंग कॉलेजला जातो आणि त्यामुळे रुग्णसेवेवर इथं कमी स्टाफ होतो, त्यामुळे रुग्णसेवा जे आहे त्याच्यावर खूप ताण पडत आहे, जे जे कोणी हे बेडसाईड काम करतायत ते. दुसरी एक गोष्ट आहे, सार्वजनिक विभागीय परिसेविकेच्या ज्या पदोन्नती होत्या त्या त्या पण खूप वर्ष झाले काढलेल्या नाही. सार्वजनिक आरोग्य परिसेविका शिवाय जे RH लेवलला जी इंचार्जची एक पोस्ट होती ती पण शासनाने ती बरखास्त केलेली आहे. ती सिनियरिटी वाईज मिळत असते, पण काही कितीतरी वर्ष झाले की ती बंद पाडलेली आहे. ती तर ती पदनिर्मिती राहावी आणि त्याची पोस्टिंग व्हावी ही पण एक मागणी आहे. शिवाय नर्सिंग तसेच बक्षीस समिती खंड या 2 यामध्ये एक ठराविक नर्सिंग परिचर्या वर्गाला अपग्रेड केलेला आहे और बाकीचे जो नर्सिंग परिचर्या संवर्ग आहे त्यांचं अपग्रेडेशन झालेलं नाही आहे आणि ती पण एक आपण जिव्हाळ्याची मागणी आहे. तर या सर्व मागण्यांसाठी आपण हा आजचा 24 तासाचा काम बंद आंदोलन पुकारलेला आहे. अगर शासनाला आमची रिक्वेस्ट आहे, हा आज एक 24 तासाचा काम बंद आंदोलन आहे. जर या आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुढील येत्या काळामध्ये बेमुदत संपाचा आम्ही इशारा देत आहोत.
आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन यांनी जो संप, राज्यव्यापी संप, 24 तासाचं काम बंद आंदोलन जे पुकारलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज येथील सर्व संपूर्ण परिचर्या संवर्ग हा एकजुटीने आणि एक ताकदीने आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि काम बंद आंदोलन आम्ही जे पुकारलो होतं त्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आमच्या मुख्य मागण्या आहेत की ज्या नर्स परिचर संवर्गामध्ये जे उच्च शिक्षित जे मुलं मुली आहेत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांना पाठ्यनिर्देशिका किंवा जे लेक्चरर पद आहेत ते देण्यात आले आहेत, पण शासनाने काय खेळी करून त्यांना फक्त डेप्युटेशन देऊन त्यांना तिथं नेमणूक केलेली आहे. त्यांना वेतन भत्ते किंवा इतर कुठलेही भत्ते असे फायदे जे असतात त्या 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 पदाचे, ते कोणतेही भत्ते त्यांना मिळत नाहीत आणि जेणेकरून हा त्यांचा अन्याय आहे. आणि आमची मुख्य मागणी हीच आहे की म्हणजे जे रिक्त पदे जे 18 वर्ष झाले रखडलेले आहेत ते तात्काळ तुम्ही भरावेत आणि ज्या ज्या उच्च शिक्षित जे आहेत त्यांना तिथं त्यांना नेमणूक करावी व त्यांना ते सगळं सर्व सवलती व भत्ते त्यांना देण्यात यावे. आणि जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे, जसं की RH लेवलला, DHS लेवलला जे इन्चार्ज पदं जे अजून रिक्त ठेवलेले आहेत, सिनियर स्टाफकडूनच ते कामं करून घेतले जातात. त्यांना कुठलेही आर्थिक भत्ते मिळत नाहीत किंवा कुठले फायदा मिळत नाही, पण त्यांच्याकडनं कामे मात्र सगळे इन्चार्ज सगळे करून घेतले जातात. हा खरोखर त्यांच्यावर एक अन्याय आहे. आणि आम्ही तुमच्यामार्फत आम्ही शासनाला विनंती करतो की जेणेकरून की त्यांनी तात्काळमध्ये ही जे रिक्त पदे व जे पाठ्यनिर्देशकांची जी पद प जी जी काय ह्या आहेत रिक्त जागा, त्या सगळ्या तात्काळ भरण्यात यावी. आणि हे जे आजची जर दखल शासनाने जर घेतली नाही आजच्या संपाची, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित आम्ही काम बेमुदत काम बंद आंदोलनाचा आम्ही त्यांना इशारा देत आहोत. धन्यवाद.